Padmashali समाजाचं कुलदैवत भगवान मार्कंडेय महामुनी यांचं पूजन पाचव्यांदा निवडून आलेले विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करून तसंच राज्याच्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान देऊन पालकमंत्रीपद त्यांच्याकडे द्यावं असं साकडं घालण्यात आलं. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे पाचव्यांदा आमदारपदी निवडून आलेले माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांचं याप्रसंगी स्वागत आणि सत्कार करण्यात आला. सोलापूर शहराचा आमदार विजयकुमार देशमुख यांना चांगला अभ्यास असल्यानं त्यांना सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात यावं यासाठी पद्मशाली समाजाच्या वरिष्ठ नेते मंडळी तसंच समाज बांधवांनी एकत्रित येऊन भगवान मार्कंडेय महामुनी यांना साकडं घातलेलं आहे, अशी माहिती अंबादास गोरंटला यांनी दिली. यावेळी पद्मशाली ज्ञाती संस्था अध्यक्ष सुरेश फलमारी, दत्तात्रय बडगू, गोपीकृष्ण वड्डेपल्ली, मेघनाथ येमूल, अंबादास बिंगी, विजय मद्दा, सत्यनारायण गुर्रम, सदानंद गुंडेटी, पुरुषोत्तम पोबत्ती, पांडुरंग दिड्डी, विजय चिप्पा, विजय इप्पाकायल, अंबादास गोरंटला, सुधाकर नराल, यादगिरी बोम्मा, नरेश दासरी, उमेश मामड्याल, नागेश गंजी, आनंद गोस्की, नागेश कमटम, लक्ष्मण सिंगराल, अनिल वंगारी, श्रीनिवास सिद्राल, विनोद केंजरला, महेश इंजामुरी, राजू गुजर, हनुमंतू श्रीराम, पवन कल्याण फॅन्स असोसिएशन सोलापूर जिल्हाध्यक्ष नागराज कटकम, उपाध्यक्ष नरेंद्र बल्ला, लक्ष्मीकांत सिगराल, वृंदा वडलाकोंडा, अंबादास कोंगा, लक्ष्मण दावत, शेखार इगळ आदींची उपस्थिती होती.
आज श्री मार्कंडे महामुनींच्या मंदिरात सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते व समाजातले सर्व प्रतिष्ठित व पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. श्री माननीय विजयकुमार देशमुख मालकांचं पाचव्यांदा आमदारकी म्हणून निवड झालेत आणि त्यांना लवकरच मंत्रिपद मिळावं व सोलापूरचे पालकमंत्री व्हावं असं श्री मार्कंडे महामुनी चरणी आम्ही प्रार्थना केलो आणि आपल्या स्थानिक सोलापूरचे पुन्हा एकदा पालकमंत्री व्हावं हीच श्री भगवान श्री मार्कंडे महामुनी चरणी प्रार्थना केलो. मालकांना याबद्दल शुभेच्छा व्यक्त करतो आम्ही. जय श्रीराम, जय मार्कंडे.
Like, subscribe, click on the bell.